माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज मी आपल्याकडे न्याय मागायला आलेलो आहे आणि हा न्याय व्यक्तिगत माझ्यासाठी नाही तर आपल्यासाठी मागायला आलेलो आहे, लोकशाहीसाठी मागायला आलेलो आहे. गेल्या 2.5 वर्षापूर्वी आपल्या आशीर्वादाने जे आपलं सरकार चाललेलं होतं ते सरकार कोणत्या पद्धतीने पाडण्यात आलं आणि कोणत्या पद्धतीने नवीन सरकार आपल्या माथ्यावरती आपल्या इच्छेच्या विरुद्ध बसवण्यात आलं हे आपण सगळेजण भोगतो आहोत. 2.5 वर्ष झाली न्याय मागतो आहोत, अजूनही न्याय मिळत नाहीये. आणि आपण जे असं म्हणतो की न्यायाला विलंब लागणे म्हणजे न्याय नाकारणे, हा एक प्रकारे न्याय नाकारला जातोय. शेवटी न्यायालयाकडनं न्याय मिळत नसेल तर जसं लोकमान्य टिळक म्हणाले होते, त्या सर्वोच्च न्यायालयात म्हणजे आपल्या दरबारात मी न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. त्यांना जे काय वाटतंय की त्यांनी सगळं माझ्याकडनं चोरलं, कदाचित त्यांना ते चोरलं असं वाटत असेल, पण एक गोष्ट ते चोरू शकले नाही आणि चोरू शकत नाही, ते म्हणजे तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद आणि तुमचा विश्वास. या एकाच गोष्टीवरती मी या बेबंदशाही विरुद्ध, होय बेबंदशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई लढतोय आणि त्याच्यासाठी मला तुमचे आशीर्वाद पाहिजे. आपले उमेदवार उभे आहेत, त्यांना भरघोस मत द्या. मग निशाणी कोणती? बरोबर आहे, मशाल. बाळासाहेबांची मशाल, शिवसेना प्रमुखांची मशाल, हिंदू हृदय सम्राटांची मशाल. आणि प्रत्येकाने या त्वेषाने आणि जिद्दीने उतरलं पाहिजे की मी बाळासाहेबांची मशाल आहे आणि ही बेबंदशाही मी माझ्या मताने जाळून भस्म करून टाकणार म्हणजे टाकणारच. उतरा आणि जाळून भस्म करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.